रोज रोज मुलांना नाश्त्याला काय बनवायचं, डब्याला काय बनवायचं काही समजत नाही आणि आपल्याला हेल्दी पौष्टिक काहीतरी त्यांना खाऊ घालायचं असतं, हो की नाही? तर चला आज पटकन होणारा नाश्ता किंवा डब्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे आणि आपण बटाटा, गव्हाचं पीठ हे सर्व वापरणार आहोत. तर पोटसुद्धा भरतं आणि मुलांना बराच वेळ भूकसुद्धा लागत नाही. बनवायला तर खूप साधी सोपी आहे. एकदम भन्नाट हा मुलांचा डब्बा होणार आहे किंवा तुम्ही नाश्त्याला बनवू शकता. तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मस्त खमंग खरपूस आपण इथे हा नाश्ता असा बनवून घेणार आहोत आणि जास्त काही याला साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण पौष्टिक हेल्दी असा नाश्ता बनवतोय, तर मुलांना हा नाश्ता खूप आवडेल. तर लगेचच बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी उठायला उशीर झाला ना तरीसुद्धा 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता तुम्ही बनवाल, एवढा हा सोपा आहे. त्यासाठी संध्याकाळीच तुम्ही बटाटे शिजवून ठेवू शकता. तर इथे मी 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत. आता आपण इथे सगळ्यात अगोदर हा बटाटा किसून घेऊया. तर बारीक असा किसून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये ना आपण बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर सर्व बटाटा असा किसून घ्यायचा आहे. तर सकाळी खूप घाई गडबड होते, त्यामुळे रात्रीच बटाटे शिजवून ठेवले तर अगदी आपलं सोपं काम होऊन जातं. डबा किंवा नाश्ता बनवायला अजिबात वेळ लागणार नाही. तर इथे मी हा सर्व बटाटा किसून घेणार आहे. तर राहिलेले सुद्धा बटाटे असेच किसून घेतलेत. तर आता आपण हा सर्व बटाटा किसलेला आहे ना, याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. तर एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा आहे आणि मिरची कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही गाजरसुद्धा किसून टाकू शकता. तर सर्व इथे मी मिरची कोथिंबीर टाकून घेतले. मिरचीचं प्रमाण तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. 2 चमचे रवा टाकून घेऊया, म्हणजे हा नाश्ता खुसखुशीत बनेल. 2 चमचे बेसन टाकून घेतले. बेसन पिठामुळे छान हा खमंग चवीला लागतो. आता याच्यामध्ये आपण 4 चमचे गव्हाचे पीठ टाकून घेऊया. तर जास्त गव्हाचे पीठ टाकायचे, रवा आणि बेसन 2-2 चमचे टाकून घ्यायचे. पाव चमचा याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. पाव चमचा आपण याच्यामध्ये गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि धना पावडर टाकायची पाव चमचा. तर तुम्हाला काय काय मसाले याच्यामध्ये टाकायचे आहेत ते तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि हे पीठ आपल्याला एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचे. जेवढे आपण याच्यामध्ये मसाले वगैरे टाकणार आहे तेवढाच हा नाश्ता एकदम टेम्पटिंग बनणार आहे, खायला तेवढीच चव याची भारी लागणार आहे. तर थोडं थोडं पाणी टाकायचे आणि याचं ना मिश्रण आपण जसं डोसे बनवायला करतो ना तसं पातळ असं बनवून घ्यायचे. तर थोडं थोडं करून याच्यात पाणी टाकून घेऊया आणि हे मिश्रण पातळ बनवून घेऊया, जेणेकरून आपण ज्यावेळेस तव्यावरती टाकणार त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित हे पसरवता येईल. तर इथे असं हे मिश्रण मी बनवून घेतले. तवा गरम करून झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया.
आणि आता हे मिश्रण आपण 1-1.5 पळी याच्यावरती टाकून घेऊया. तर तळापासून हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचे आणि आता याच्यावरती हे 1.5 पळी मिश्रण मी टाकून घेतले आणि हलक्या हाताने हे पसरवून घ्यायचे. एका जागेला टाकायचं नाही, सर्व बाजूंनी चांगलं व्यवस्थित पसरून घ्यायचे. तर लहान मोठे तुम्हाला जसं बनवायचे तसं तुम्ही बनवू शकतात. आता आपण हे मिश्रण टाकून घेतले. आता एक साईड याची चांगली भाजून घेऊया. साईडने तेल टाकून घ्यायचे आणि थोडा वेळ हे चांगलं भाजून घ्यायचे. तर गॅस मिडियम ठेवायचे आणि मिडियम गॅसवरती वरची साईड सुकेपर्यंत हे चांगलं भाजून घ्यायचे. तर भाजले हे कसं ओळखायचं, तर याच्या कडा ब्राऊन अशा दिसतात आणि हे व्यवस्थित वरची साईड सुकली जाते. मग आपण हे पलटी करून घ्यायचे. तर थोड्या वेळाने पाहू शकतात कडेने याला ब्राऊन असा रंग आला आणि वरची साईड पूर्णपणे सुकलेली आहे. तर असं झालं की आपण हे पलटून घ्यायचे. तर पलटण्याच्या अगोदर आपण तेल लावून घेऊया आणि मग पलटी करूया, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली खरपूस अशी भाजली जाईल. तर याच्या मी कडा मोकळ्या करून घेते. तर हे पहा, सहज हे निघलं जाते. जर निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजू द्या आणि नंतरच हे पलटी करून घ्या. तर खूप छान याला रंग आला पहा. आता पलटण्याच्या अगोदर वरच्या साईडवरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे पलटी करून घेऊया. तर थोडंसं तेल लावून घेतले. आता आपण पलटी केलेलं आहे. वाव, किती छान याला खरपूस असा रंग आला पहा. असं भाजून घ्यायचं आणि मस्त जाळी पडली हे पहा. आता आपण दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊया. तर अलटीपलटी करून दोन्ही साईडने हा नाश्ता आपण चांगला भाजून घ्यायचा आहे. तर भाजण्यासाठी घाई करायची नाही, मिडियम गॅसवरही भाजून घ्यायचं, म्हणजे हे चांगलं भाजलं जातं आणि खायलासुद्धा खूप चवदार लागतं. तर तुम्ही दह्यासोबत, कोणत्याही भाजीसोबत, चटणीसोबत. तर अलटीपलटी करून दोन्ही साईडने हे चांगलं भाजून घेतले. तर असंच हे भाजून घ्यायचे आणि दोन्ही साईडला छान खरपूस असा रंग आला आहे. हे पहा, तुम्हाला जवळनं दाखवते. हे पहा किती छान हे भाजले गेले. असंच हे भाजून घ्यायचं. तर कोणत्याही चटणीसोबत खूप छान लागतं किंवा असंच खाल्लं ना तरीसुद्धा अप्रतिम लागतं, कारण आपण याच्यामध्ये मसाले टाकलेले आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहे, त्यामुळे खायला एकदम चविष्ट लागतं. तर आता आणखीन एक मी तुम्हाला बनवून दाखवते. तर तव्याला तेल लावून घ्यायचे आणि परत एकदा 1.5 पळी मिश्रण याच्यावरती टाकून घ्यायचे किंवा तुम्ही मोठे मोठेसुद्धा हे बनवू शकतात. आणि भाजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तवा गरम झाला की पटापट हा नाश्ता तयार होतो. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर डब्याला बनवायचं असेल तर रात्रीच बटाटे शिजवून ठेवायचे, म्हणजे सकाळी काही गडबड होत नाही. आरामात 10 मिनिटांमध्ये आपला हा डबा तयार होतो.
तर आता हे पसरवून घेतले, तर यालासुद्धा चांगलं भाजून घ्यायचे. तर वरची साईड चांगली सुकू द्यायची आहे. वरची साईड सुकेपर्यंत खालच्या साईडने चांगल्या याला खरपूस असा रंग येतो आणि ते चांगलं भाजलं जातं. तर थोड्या वेळाने हे चांगलं भाजलेलं आहे आणि वरची साईड सगळी सुकलेली आहे पहा. आणि अशा कढायाच्या ब्राऊन दिसतात मगच आपण पलटी करून घ्यायचे. तर दोन्ही साईडनी हे छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. हे पहा किती चांगला याला रंग आला आहे. तर पलटण्याच्या अगोदर वरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे पलटी करून घेऊया. तर एक साईड चांगली भाजलेली आहे, आता दुसरी साईडसुद्धा अशी चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. किती छान याला जाळी पडली आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. तर असा हा झटपट नाश्ता तयार होतो. तर याच्या अगोदरसुद्धा आपण वेगवेगळ्या नाश्त्याच्या डब्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. ॲक्टिव्ह पूजा सर्च करून तुम्ही पाहू शकतात. आणि मुलांना कसं रोज रोज वेगवेगळा डब्याला काही ना काही पदार्थ हवा असतो. तेच तेच सारखं सारखं दिलं तर त्यांनासुद्धा डबा खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे वेगवेगळा नाश्त्यामध्ये आपण काही ना काही आयडिया करून त्यांना वेगवेगळे पदार्थ खायला दिले ना तर ते अतिशय आवडीने डबा फिनिश करतात. तर पटकन आपला इथे डबा तयार झालेला आहे. मुलांना सॉससोबत, शेजवान चटणीसोबत तुम्ही देऊ शकतात. तर किती सोपी रेसिपी आहे तुम्ही पाहिलंच आहे. फक्त आपण घरात असणारे साहित्य वापरून हा डबा बनवून घेतला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आणखीन अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.